शेतकरी मरत आहे आणि ते ग्राहक पण मरत आहे काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होत तुम्ही ठेवलं पाहिजे या दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं त्यांच्यावर काय काय कारवाई आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ऍक्शन प्लॅन आपण तयार करणार का याबाबत उत्तर आम्हाला द्याव दूध जर लोकांच्या खिचत तर याचे परिणाम काही का अध्यक्ष महोदय किती काय हॉस्पिटल बांधा काही फायदा होणार नाही तुम्ही यावर अधिक जास्त कुमक कशी लावताय हा फार गंभीर विषय आहे तुम्ही इकडे पाच लाख रुपये देताय उपचारासाठी त्याच्यापेक्षा अधिक जास्त खर्च करणार इकडे अध्यक्ष महोदय शेतकरी मरतोय आणि ग्राहक पण मरताय आणि आपण बिलकुल बिनधास्त उत्तर देताय काय ऍक्शन प्लॅन आहे एक लिटर दूध आमच्या ग्राहकाला भेसळ युक्त भेटणार नाही याच्यासाठी काय प्लॅनिंग करणार आहे तुम्ही सदस्यांना आठवत असेल की हा प्रश्न अनेकदा आपल्याला सगळ्यांना भेडसावतो हा लोकांच्या जीवनाशी खेळणारा असा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही त्यावेळेस इथं कायदा केला होता अध्यक्ष मदत भेसळ युक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता परंतु दुर्दैवाने दिल्लीला राष्ट्रपती महोदयांची त्याला सही लागते ती सहीत काही तिथं झाली नाही ते म्हणले की एवढा मोठा म्हणजे कृतीला किंवा ह्या शिक्ष गोष्टीला एवढी मोठी शिक्षा ही देता येणं शक्य नाही परंतु सन्मान्य बच्चू कडू साहेबांनी साठ लाख लिटर नाही भेसळ होते ही मान्य करतो भेसळ होते त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही परंतु भेसळ अजिबात होता कामा नाही ह्याच मताचं सरकार आहे आणि मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सभागृहाला अवगत करू इच्छितो की हे डिपार्टमेंट अजून काही त्यांना स्टाफ लागत असेल अजून काही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता ज्या ज्या गोष्टी लागत असतील नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉ मशिनरी काही मार्केटमध्ये आलेली जे जे काही त्यांना हे सगळं निर्मळ दूध गाईच्या किंवा म्हशीच्या सडातून निघणारं दूध आमच्या ग्राहकापर्यंत पोचवण्याच्या करता जी काही खबरदारी घ्यायची या विभागाने घ्यावी त्याकरता पूर्णपणे आर्थिक मदत अर्थ विभागाकडनं केली जाईल आणि या करता मंत्री महोदयांना पण मी सूचना करेन की वाटल्यास माझ्या स्तरावर एक बैठक लावा आपण एकत्र बैठक घेऊ आणि याच्यातनं काय काय त्रुटी आहेत त्या कशा दुरुस्त करता येतील कारण अध्यक्ष महोदय थोडासा वेळ मी जास्त घेतो पण झोपडपट्टीमध्ये पण मोठ्या प्रमाणात जर उदाहरणार्थ गोकुळ दूध नंबर एक ने विकायला लागलं अमूल दूध नंबर एक ने विकायला लागलं की ते अमूल आणि गोकुळच्याच पिशव्या तिथे तयार करतात आणि त्याच्यातच पाणी घालतात इंजेक्शन देतात आणि ते दूध म्हणून त्या ठिकाणी असलेही प्रकार त्या ठिकाणी चालतात बरं आता दुधाचे दर पण बऱ्यापैकी असल्यामुळे हो एक पिशवी तयार केली की त्यांना साठ सत्तर रुपये त्या ठिकाणी मिळत असतात अशा प्रकारची परिस्थिती आहे परंतु ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि हे जे आजार बळावतात बच्चू कडू साहेब आपण म्हणत आहे त्या बहुतेक बहुतांशी मताशी सरकार सहमत आहे परंतु त्याच्यातनं कडकमधले कडक भूमिका घेण्याची सरकारची निश्चितपणे तयारी आहे